भगवान शिवशंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर राहतात. एकदा शिवशंकर कैलास पर्वतावर नसताना माता पार्वतीला स्नानाला जायचे होते. तिने आपल्या कक्षाच्या दारावर पहारा देण्यासाठी एक विलक्षण पहारेकरी नेमला. तिने स्वतःच्या शरीराच्या मळीपासून एका सुंदर मुलाची मूर्ती बनवली. आपल्या मंत्रशक्तीने माता पार्वतीने त्या मूर्तीत प्राण आणून त्या मुलाला जिवंत केले. जिवंत झाल्यावर त्या मुलाने तिला मनापासून नमस्कार केला. तिने त्या मुलाला मायेने जवळ घेतले आणि सांगितले, तू माझा पुत्र आहेस. तुझे नाव गणेश. गणेश म्हणाला, आई, मला भूक लागली. गणेशाला खाण्यासाठी माता पार्वतीने लाडू, मोदक असे चविष्ट पदार्थ क्षणार्धात हजर केले. गणेशाला फार आनंद झाला. तो त्या पदार्थांचा आस्वाद घेऊ लागला. माता पार्वतीने त्याला सांगितले, श्री गणेश, मी माझ्या कक्षात आंघोळीला जात आहे. कोणालाही आत येऊ देऊ नकोस. इथेच थांबून लक्ष ठेव. गणेश म्हणाला, हो आई, मी लक्ष ठेवेन. कोणालाही आत सोडणार नाही. माता पार्वती आत गेली. काही वेळातच कैलास पर्वतावर महादेव परत आले. ते पार्वती असलेल्या कक्षाकडे जाऊ लागताच श्री गणेशाने त्यांना अडवले. थांबा, आत जाऊ नका. माझी आई आत गेली आहे. तिने कोणालाही आत यायला मनाई केली आहे. तुम्ही इथेच थांबा. शिवशंकर म्हणाले, अरे मुला, हा माझाच कक्ष आहे. मी पार्वतीचा नवरा. मला मनाई नसेल केली तिने. तू वाट सोड. श्री गणेश म्हणाला, तुम्ही म्हणालात तसे असेल, पण आईने तुम्हाला सोड असे सांगितले नव्हते. कोणालाही आत येऊ देऊ नकोस असे सांगितले होते. त्यामुळे मी तुम्हाला आत सोडू शकत नाही. शंकरांचा सेवक नंदी मध्ये पडला. तो म्हणाला, अरे मुला, तुला माहीत नाही, हेच या कैलास पर्वताचे अधिपती आहेत. हे त्यांचेच निवासस्थान आहे. तू त्यांना अडवण्याची चूक करू नकोस. गणेश म्हणाला, तुम्ही कोण? नंदी म्हणाला, मी महादेवांचा सेवक नंदी. श्री गणेश म्हणाला, तुम्ही कधी महादेवांनी केलेली आज्ञा मोडली आहे का? नंदी म्हणाले, असे कसे होईल? माझ्या स्वामींची आज्ञा मोडण्याचा मी विचारही करू शकत नाही. श्री गणेश म्हणाला, मग तुम्ही मला माझ्या आईची आज्ञा मोडायला कसे काय सांगता? मलाही तिची आज्ञा मोडायची नाहीये. तुम्ही ती येईपर्यंत इथेच थांबा. मी कोणालाही आत जाऊ देणार नाही. वाद वाढत गेला, पण गणेश काही ऐकत नव्हता. त्याला त्याच्या आईची आज्ञा तंतोतंत पाळायची होती. शेवटी भगवान शंकर क्रोधित झाले. महादेवाच्या कोपाची सर्वांनाच भीती वाटते. त्यांनी क्रोधित होऊन तिसरा डोळा जर उघडला तर समोर येईल ते भस्म करतात. सर्व जगाचा विध्वंस करण्याची त्यांच्यात शक्ती आहे. त्वरेने सारे देव, ब्रह्मा, विष्णू स्वतः हजर झाले. त्यांनी सुद्धा श्री गणेशाची समजूत काढली, पण गणेश आपल्या म्हणण्यावर ठाम होता. महादेवांचं क्रोध अनावर झाला. त्यांनी आपले त्रिशूल गणेशावर फेकले. एका क्षणात गणेशाचा शिरच्छेद झाला आणि त्याचे मस्तक हवेत दूरवर उडून दिसेनासे झाले.
शंकर त्याला ओलांडून आत जायला निघाले तोच माता पार्वती बाहेर आली. गणेशाचे मस्तकहीन शरीर पाहून तिला धक्का बसला. तिने प्रचंड आक्रोश केला. माता पार्वतीला घडलेला प्रकार समजल्यावर तीही फार क्रोधित झाली. तिने शिवशंकरांना आणि उपस्थित सर्वांना जाब विचारला, गणेश माझा मुलगा होता. मी त्याला निर्माण केले होते. तो माझ्या आज्ञेचं पालन करत होता आणि त्याने हे तुम्हा सर्वांना सांगूनही तुम्ही त्याला मारलत. एका निष्पाप मुलाचा जीव घेतलात. काय चूक होती त्याची? शंकर आता नरमले होते. त्यांनी माता पार्वतीला, आम्हाला क्षमा कर. आम्हाला गणेशाबद्दल माहीत नव्हते. तो माझी वाट अडवून बसला होता, त्यामुळे मी क्रोधित झालो. माहीत असो वा नसो, तो एक लहान मुलगा होता. त्याच्याशी वागताना तुम्हाला संयम नको का? तुझे बरोबर आहे देवी. आम्हाला आता फार पश्चाताप झाला आहे. त्याचा काही फायदा नाही. तुमच्या पश्चातापाने माझा मुलगा परत येईल का? माझा मुलगा मला हवा आहे. ते आता कसे शक्य आहे देवी? आमच्या त्रिशूळाने गेलेला जीव परत कसा येईल? ते मला माहीत नाही स्वामी. मला माझा मुलगा हवा आहे एवढंच मला ठाऊक आहे. तुम्हीच बघा कसं आणायचं ते. शंकर विचारात पडले. शेवटी त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी आपल्या सेवकांना आदेश दिला की त्यांना रस्त्यात जो सजीव प्राणी दिसेल त्याचे शिर आणावे. त्यांच्या सेवकांना पहिला प्राणी दिसला तो म्हणजे बालहत्ती. त्यांनी त्याचे शिर आणले. महादेवांनी आपल्या सामर्थ्याने ते शिर गणेशाच्या शरीरावर जोडून श्री गणेशाला पुन्हा जिवंत केले. गणेशाला सर्व देवी देवतांनी आशीर्वाद दिले. महादेवांनी देवांमध्ये प्रथम तुला पूजनाचा मान असेल असा आशीर्वाद दिला. त्यामुळे सर्व भक्त कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणेशाला वंदन करतात. प्रथम ईश्वर म्हणून त्याचे एक नाव प्रथमेश असे आहे. गजाचे आनन म्हणजे शिर असलेला देव म्हणून त्याला गजानन असेही म्हणतात. गणांचा अधिपती म्हणून गणेश आणि गणपती ही नावे आहेत. प्राण्यांमध्ये हत्ती हा एक अत्यंत बुद्धिमान प्राणी आहे. गजाचे मस्तक असलेला गणपती म्हणूनच बुद्धीचा देवता ओळखला जातो.